बातमी बीडमधून. बीडमध्ये बँकेच्या आवारामध्ये एका शिक्षकाने आत्महत्या केली आहे. विना अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षकानं जीवन संपवलंय. वीस टक्के अनुदानाची घोषणा केली होती, मात्र या घोषणेची अंमलबजावणी झालेली नाही. याचा फटका याच्या जीवितास बसलेला आहे. फेसबुक पोस्टमध्ये अनेकाची नावं यांनी जाहीर केलेली आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. धनंजय नागरगोजे असं या शिक्षकाचं नाव आहे.
आता ह्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या असेल किंवा ही दुर्दैवी झालेली ह्या शिक्षकाची आत्महत्या असेल, हे खूप चिंताजनक आहे. आणि मी गेले अनेक दिवस महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते की आपण एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा. महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे, क्राईम असेल किंवा सत्तेमध्ये असलेले वाचाळवीर असतील किंवा समाजात होणारी अस्वस्थता असेल, याच्याबद्दल आपण सगळ्यांनी एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी या सगळ्या सामाजिक विषयाला गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
या शिक्षकाने आपलं जीवन का संपवलंय यावर एक नजर टाकूयात. बीड जिल्ह्यातील केज येथे ही आत्महत्येची घटना घडली आहे. धनंजय अभिमान नागरगोजे असं या शिक्षकाचं नाव. केळगाव येथील आश्रमशाळेमध्ये शिक्षक म्हणून तो कार्यरत होता. बँकेच्या प्रांगणामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येआधी त्यांनी फेसबुकवर पोस्ट केली, ज्यामध्ये त्यांनी आपल्या मुलीची माफी मागितली आहे. अनेक वर्षांपासून त्यांचा पगारच झालेला नव्हता. लेकीला लिहिलेल्या या पत्रामध्ये सहा जणांचा उल्लेख त्यांनी केलाय. वरिष्ठांकडून होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केली आहे.